Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बिनधास्त तरुण मंडळाच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. रयतेचे स्वतंत्र सार्वभौम स्वराज्य निर्माण करणारे हिंदूंचे आराध्य दैवत, हिंदूंचे प्रेरणास्थान, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची पारंपरिक तिथीनुसार जयंती प्रतिवर्षीप्रमाणे अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवशी गुरुवारी सर्वत्र साजरी करण्यात आली. या निमित्ताने बिनधास्त तरुण मंडळ दातारमाळा दुसरी गल्ली यांच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी भागातील भारतीय जनता पार्टीचे प्रसिद्धी प्रमुख उमाकांत दाभोळे व वसुंधरा शक्ती न्यूज चॅनेलचे संपादक विजय तोडकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून महाराजांची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर सायंकाळी साडेसात वाजता माजी नगरसेवक सागर चाळके, भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून ध्येय मंत्र व प्रेरणा मंत्र घेऊन आरती करण्यात आली. त्यानंतर प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सागर चाळके, पैलवान अमृतमामा भोसले आदींच्या उपस्थित महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी तीनशे लोकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी बिनधास्त तरुण मंडळाचे श्रीकांत संकपाळ, संदीप चौगुले, युवराज तोडकर, दीपक शिकरे, अक्षय रेंदाळे, अरविंद पाटील, कुणाल तोडकर, यशवंत मुडशिंगे, गणेश चौगुले, गणेश शिंदे, पप्पू पाटील, निलेश माळी, सौरभ नरळे, समर्थ संकपाळ, विजय कोल्हापुरे, रवी माने, बसवराज शिकरे, महादेव शिकरे, सुयश कोल्हापुरे, रोहन पाटील, प्रथमेश माने, अमर भतगुणकी, ओम भतगुणकी, यश शिकरे, प्रतीक शिकरे, अभय जोके, अमर पोतदार, शिवराज होन्नूर, स्वजित गाडवे, ईशान गाडवे आदी उपस्थित होते. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.